तर नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचं चालू आहे गहू वगैरे नेसणं आणि सर्वजण जे लेडीज वगैरे असतात गाणं म्हणण्याला, तर ते आलेले आहे आणि आईला असं टीका वगैरे करत आहे थोडंसं. सोबतच आहे दोघे पण. नमस्कार करा इकडंच तुम्ही. तर चला, आलेले आहे आई पण. आणि इकडे चालू आहे अशा प्रकारचं गहू वगैरे नेसणं, गाणे म्हणणं सर्व म्हणताय. लहान लहान मुलं पण आलेले आहेत सोबत गाण्याच्या हिशोबानं. बघा, अशा प्रकारे चालू आहे. तर अशा प्रकारची पद्धत वगैरे असते की बस सर्वजण येतात गहू निसायला, त्यावेळेस गाणे वगैरे पण म्हणतात, त्याच्या हिशोबाने गाणे वगैरे चालू आहे. सर्व सर्व जे असतात गावातले सर्वजण बोलावतात आणि असा कार्यक्रम वगैरे असला तर सर्वजण गाणे वगैरे म्हणतात, त्याच्या हिशोबानं सर्व शूट वगैरे राहतो. तर अशा प्रकारे शूट राहणारच आहे कंटिन्यू. आणि हे गहू निसण्याचा प्रोग्राम असते, तर जेव्हा गाव पंगत राहते ना आपली, त्या हिशोबानं सर्व राहते. आणि आता आजी पण आलेली आहे आपली. आजी, नमस्कार करा इकडेच. तर आजीचा नमस्कार घेतलेला तिकडे आपण. आजी आपला टायटलमधला आहे, आजी आणि आई. तिथूनच आपली सुरुवात होते व्हिडिओची आणि तिथंच एंड होते. तर बाकीचं असं कार्यक्रम असतो. आणि बघा, आज थोडंसं कारंजा गेलो होतो आम्ही, त्याच्या हिशोबाने थोडं सांगितलं तुम्हाला की आज घोडा आणि पत्रिका छापायला टाकलेली आहे आणि ते येईल त्याचा व्हिडिओ तुम्हाला सांगणार, कुठं नाव टाकलं तर त्या व्हिडिओमध्ये. सर्व शूट चालू आहे.
काय बाई सांगू तुम्हाले, गोविंद झाले कमळाच्या फुलाले. मोठे लोकांचा नवरदेव सोडून आले. चाला बाई चाला, हळदीले उशीर झाला, सूर्य उगवला.
तर अशा प्रकारे सर्व
मांडई वाद्या दारी, मांडव घाल जा त्याचा. नवरदेवाना नवरदेव येते बाई धडाक्याचा.
काय बाई सांगू तुम्हाले, गोविंद लुप्त झाले करवंदाच्या फुलाले. पाच जणी सवासणी, सावई त्याची आजी, सावई त्याची आजी, मोठी नानोई, नानोई त्याचे मोजी. काय बाई सांगू तुम्हाले, गोविंद लुप्त झाले कमळाच्या फुलाले. वर माहिले म्हणा आता.
तर अशा प्रकारचे सर्व गाणे चालू राहतात आणि आजी चांगल्या प्रकारचे गाणे म्हणत आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, ओमच्या कार्यक्रम गेलो तेव्हा पण आजीनं गाणे म्हटले होते. तर अहिराणी गाणे तर आजीला म्हणजेच जे म्हातारे वगैरे वयस्कर सर्व व्यक्ती असतात, आजी असतात घरच्या, त्यांना अशा पद्धतीचे अहिराणी गाणे चांगल्या प्रकारचे येतात. त्याच्यामुळे एक चांगला कार्यक्रम असला तर ते अशा प्रकारचे गाणे म्हणतात. आणि खूप जण आलेले आहे, बरेच जण. त्याच्यानं बदला एक व्हिडिओ घ्यावं.
शिलाटी लग्नाच्या चंद्रलोकी झालं वकील.
तर असं चालू असतं सर्व प्रोग्राम गहू वगैरे नेसण्याचा. आणि चहा पाणी वगैरे तुम्ही याच्या आधी पण पाहिलं असेल, कुरवड्या पापड्या घातल्या होत्या आपण, वड्या घातल्या होत्या, तर तेव्हा पण अशा प्रकारचे गाणे वगैरे म्हटले होते आहे ना. आणि दुसरे आजी आहे, आजी पण अशा प्रकारचे गाणे म्हणत आहे. तुम्ही पाहिलं असेल, बरेच जण अर्धे आपल्या त्या दिवशी पण व्हिडिओमध्ये आलेले आहे आणि काही जण आता आले आहेत नवीन नवीन.
उचल
तुझं नाव सांग पूर्ण, सांग ना. हा, अशा प्रकारचं आहे. देवचं पाहिलं असेल तुम्ही, नाव वगैरे सांगितलं त्यानं. आणि बरेच जण चालू आहे असं अशा प्रकारचं. आणि चालू आहे असा प्रोग्राम. आणि थोडंसं जागा कमी आहे त्याच्या हिशोबानं. तर बघा, वहिनी पण आज आलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये. हो, आलेल्या आहेत वहिनी पण. गहू निसायला आलेल्या आहेत. म्हणतात वहिनी वगैरे यायलाच पाहिजे, तर आलेल्या वहिनी. हे अशा प्रकारचं सर्व चालू आहे व्हिडिओ वगैरे. आणि बरेच जण आलेले आहे, तुम्हाला सांगून देतो, इकडेच बघू तर खूप जण आले, तर अशा प्रकारचं चालू आहे शूट वगैरे.
थांब 2 मिनिटं. तर आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही याला, म्हणजे जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरावरती गेलतो तिकडं खोपडीवरती, तेव्हा व्हिडिओ टाकला होता, तेव्हा विराज आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. इकडं तुझं पूर्ण नाव सांग.
हाय, माझं नाव आहे विराज प्रवीण बानखडे.
मग बरं वाटलं का तुला त्या दिवशी व्हिडिओमध्ये आला तर?
हा.
हां, तू दिसला असेल त्या दिवशी.
हाय गाईस, सगळं बाय.
तर अशा प्रकारे चहा वगैरे चालू आहे, थोडासा ब्रेक घेतात मधातनी. <clears throat> आणि मग आई पण बसलेले इकडं, सर्व चालू आहे वगैरे.
केळीच्या पानावर मोर काढीला.
तर अशा प्रकारे चालू आहे सर्व. <clears throat> थोडे थोडे गहू वगैरे नेसणं. वहिनी पण आलेल्या आहे आपल्या व्हिडिओमध्ये, त्या दिवशी पण आलेला होता आपल्या व्हिडिओमध्ये पापड्या वगैरे करताना वहिनी. नाव पण सांगितलेलं आहे मी, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये काय नाव सांगितलं असेल त्या दिवशी. तर खरंच तुम्ही व्हिडिओ जर कंटिन्यू बघत असेल आमचं, तुम्हाला नाव माहिती पडेल मागच्या व्हिडिओमध्ये. कशा प्रकारचे कुकू वगैरे लावतात,
बुड्याले दे.
हळद कुकू आणि गाणे बघून सर्वजण येतात आमच्या.
हिरे आला चढायला ना.
अशा प्रकारे चालू आहे सर्व कार्यक्रम. हो, करा करा, चालू हळू करा. आणि आता आप्पाजी पण राहिले होते आपले. बघा अशा प्रकारचे आजोबा सर्वात वयस्कर आहेत आमच्या गावात घरातले, म्हणजेच आबाजी आहे माझे चुलत आबाजी. वयस्कर म्हटलं की सर्व असतेच ना, मोठं घर असलं की असतेच सर्व. तर आलेल्या सर्व विशेष म्हणजे अचानकच चक्कर मारायला दिसली गर्दी म्हणून त्यांना ऐकूच काय येत नाही तसं, पण त्यांना गर्दी दिसली जाताना म्हणून ते आलेले स्पेशल. आणि अशा प्रकारचं सर्व असते शूटचा प्रोग्राम. तर मित्रांनो थोडंसं खेड्यातला प्रकार आहे, त्याच्या हिशोबानं खेड्यात नाही चालतेच थोड्या प्रकारचं असं थोडंफार. तर कशा प्रकारचा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला कंटिन्यूज करूया आपला व्हिडिओ तोपर्यंत. आणि तुम्हाला थोडंसं सांगितलं का दोनामध्ये कशा प्रकारचं चालू आहे आमची तयारी तर. आणि तुम्हाला सकाळच्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दिसणार आहे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 2-3 दिवस झाले व्हिडिओ का पडला नाही, तर त्याला कारण पण सांगितलेलं आहे की का व्हिडिओ पडला नाही. तर थोडीशी तब्येत वगैरे खराब होती माझी आणि बोलायला खूप त्रास होता आणि माझ्या व्हिडिओमध्ये बोलायला मीच आहे, कारण आई वगैरे आणि आजी व्हिडिओमध्ये दिसतात पण त्याला काही व्यवस्थित वगैरे असं गायडन्स वगैरे करता नाही येत, पण थोडंसं बोलल्याच्या नंतर ते पण बोलतात. तर त्याच्या हिशोबानं माझे व्हिडिओ 2 दिवस झाले बंद होते आणि आता व्हिडिओ चालू झालेले आहे कंटिन्यू. तर सर्व अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पाहायला भेटणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला तोपर्यंत. तर बघा अशा प्रकारे चालू आहे. मावशी थोडीशी उशिरा आलेले आहे आणि आपला कार्यक्रम थोडासा उरकत आलेला आहे. तर म्हणतात जेवढे जण आले तेवढे जण हात वगैरे लावतात आणि थोडंसं करू लागतात. इकडे चालूच आहे दाखवायचं अशा प्रकारचं. आणि आदल्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही वड्या वगैरे घालताना, पापड्या घालताना, तर अशा प्रकारे चालू होतं सर्व. आणि आजचा गव्हाचा नेसण्याचा जसा हा प्रोग्राम एक प्रकारचा गाण्याचा प्रोग्राम म्हणा किंवा एक सार्वजनिक प्रोग्राम अशा प्रकारे हा इथं संपलेला आहे. जवळपास आपला कार्यक्रम आजला संपलेला आहे. बाय करा इकडे सर्वांना. तर हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.